हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीन शेवटीमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी एका कस्टमरचे ब्लाऊज शिवलेले आहेत, ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि सिम्पल ब्लाऊज आहेत ते, एवढे काही विशेष नाही, रेग्युलर साड्यांवरचे ब्लाऊज आहे. तर चार ब्लाऊज शिवलेले आहेत, ते तुमच्यावर शेअर करणार आहे बघा. आणि हे बघा, ग्रे कलरचा राखाडी राखाडी कलरचा कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे. साडेपाचची बाही आहे, बत्तीस चेस्ट आहे, साडेबत्तीस आणि एकोणतीस कंबर आहे. तीस म्हणलं तरी चालतंय आपलं, एकोणतीस तीस. त्याच्यानंतर हा झाला एक, त्याच्यानंतर हा दुसरा दुसरा बघा, हा ग्रीन कलरमध्ये, ते ब्ल्यू कलरमध्ये, स्काय ब्ल्यू, पाठीमागून गोल आपण पायपिंग वगैरे दिलेले आहे. आणि याची स्लीव्ज तर तुम्हाला म्हणलं साडेपाच आहे, स्लीव्ज आहे साडेपाच आणि याची पण शिलाई दोनशे रुपये आहे. तर चारशे रुपये झाले दोन ब्लाऊजचे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे, गोल गळाच ठेवलेला आहे, मीडियम साईज आहे गळ्यांची, खूप डीप पण गळे नाहीत. आणि पुढून कटोरीच ठेवलेले आहे, चारही पण एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहे. हे बघा, पुढून गोल गळे, एल्बो आपण ह्याची बाही साडेपाच ठेवलेली आहे, साडेपाच स्लीव्ज. आणि हा पिंक कलरमध्ये ब्लाऊज आहे. तर गोल गळा आहे पुढून फ्रंट मागून. आणि याच्या फिनिशिंगला मी इस्त्री करून फिनिशिंग दिलेली आहे. तुम्ही पण प्रेस करून इस्त्रीची फिनिशिंग प्रत्येक ब्लाऊजला द्या, नक्की तुमचे कस्टमर वाढतील बघा. ते एवढे की ध्यान देऊन तुम्ही इस्त्री करा त्याला. त्याच्यानंतर हा पण एक शिवलेला आहे, तो एक तुमच्याबरोबर शेअर करते बघा. हा जांभळ्या कलरचा आहे बघा आणि पुढून मागून गोलगळा आहे आणि बत्तीस साईजचाच आहे हा पण, एकाच कस्टमरचा. एल्बो साडेपाचची बाही आहे ही, बघू शकता, ही साडेपाचची आहे. पुढून गोल, पाठीमागून गोल. आणि हे चार ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत, हे चार ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. तर या चार ब्लाऊजची शिलाई मला वाटतं हां त्यांनी ह्या ब्ल्यू कलरला अस्तर आणून दिलं, तर बाकीचं काही अस्तर लावलेलं आहे. तर तीन ब्लाऊजचं सहाशे रुपये आणि एकाला अस्तर दिलं तर एकशे सत्तर रुपये, तर असे मिळून सातशे सत्तर रुपये ह्या माझा कस्टमरचं झालेला आहे. तर तुमच्या भागामध्ये अशा सिम्पल डेली यूजच्या ब्लाऊजची शिलाई किती घेता नक्की कमेंट करून सांगा. छानशी ब्लाऊजची व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर आणि कमेंट करा. भेटूया पुन्हा छानशी व्हिडिओ, तोपर्यंत.